एरंडोल नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर. नवीन मुख्याधिकारी आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे एरंडोल शहरात. या ठिकाणी 2 दिवसापासून कचरा पडलेला आहे. डॉक्टर बोरींच्या बॅक साईडला हा परिसर येतो. गांधीपुरा भागातलाच हा परिसर आहे आणि या ठिकाणी समोर एक प्लाझा टाकी सुरू होते. इथून नेहमी या रस्त्यावरनं वर्दळ असते, कारण पुऱ्यात येणाऱ्यांना हा रस्ता कनेक्ट होतो. 2 दिवसापासून या ठिकाणी प्रचंड कचरा पडलेला आहे. 2 दिवस आता पलीकडून नागरिक म्हणतायत की 8 दिवसापासून या ठिकाणी कचरा पडलेला आहे आणि या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी नगरपालिकेनं 2 जणांना पाठवलं. इथं 2 डुकरांना पाठवलेलं आहे. हे पाहू शकतोय आपण की सर्वत्र कशी डुकरं या कचऱ्याची विल्हेवाट लावतायत ते. एरंडोल नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी या गोष्टींकडेही लक्ष देण्याची गरज आहे. नुसतंच शहर स्वच्छ आणि सुंदर हा नारा देऊन चालणार नाही, तर वस्तुस्थिती पण बघावी लागेल आणि आपलं शहर स्वच्छ करावं लागेल.